Love me or hate me, God knows you made it. When he let his eyes on me. 여기 네 눈이 날 바라보는 눈빛이 이미 다 말해줘. No, I ain't gonna let anyone.
ही रविवारची पहाट आहे, 4:15 होतात बरं का. 5 वाजता तिथे पोहोचायचं आहे, म्हणजे जिथे मॅरेथॉन आहे तिथे. आहोंच्या कंपनीने स्पॉन्सर केलेली ही मॅरेथॉन आहे. आणि किती कौतुकानं मला सांगत होते, बघ आमच्या कंपनीनं स्पॉन्सर केली आहे, शर्ट हा असा आहे वगैरे. आणि तो तर मी कालच पाहिला होता, बेस्ट ऑफ लक मी त्यांना दिलं आहे आणि आता पुन्हा जाऊन मी झोपणार आहे. 4:30 वाजता एकटी उठून काय करणार ना, खाली जायला एकटीला मला भीती वाटते. आहो सोबत असतील तर बरं वाटतं. मग म्हटलं जाऊ दे, आपण आराम करूया, आहो आपल्याऐवजी पळून घेतीलच. तर आज ब्रेकफास्टमध्ये मी बनवते आहे नाचणीचे डोसे. आणि नाचणी ही उन्हाळ्यामध्ये खरंच खायला हवी. नाचणीचं अंबील वगैरे पण बनवून खाल्लं जातं, तर मीही ट्राय करणार आहे नक्कीच, तेही तुमच्यासोबत मी व्लॉगमधून शेअर करेन. मला ना सुचत नव्हतं आज की ब्रेकफास्टला काय करू. आहो तर मॅरेथॉनच्या ठिकाणीच ब्रेकफास्ट करून आले होते. आणि बरं, आज त्यांनी ना 1 तास 55 मिनिटामध्ये 22 किलोमीटर कंप्लीट केले बरं का. यावेळेला टायमिंग थोडं जास्त लागलेलं आहे त्यांचं, कारण त्यांची प्रॅक्टिस नव्हती, थोडंसं रनिंग कमी केलं होतं त्यांनी. त्यामुळं जर का रनिंग कंटिन्यू सुरू असेल, प्रॅक्टिसमध्ये असेल आपण, तर वेळ अजून म्हणजे कमी वेळात हे 22 किलोमीटर कंप्लीट झाले असते. पण तरीसुद्धा 22 किलोमीटर पळणं तेही कंटिन्यू अजिबात जोकचं काम नाही आहे बरं का. माझ्यासाठी तर 1 किलोमीटरसुद्धा खूप मुश्किल आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीनं नाचणीचा डोसा आणि मी जी काही गन पावडर बनवली आहे ती पावडर आणि मस्त दही. बरं, या दह्याविषयी सतत मला कमेंट येते की ताई इतकं घट्ट दही कसं लागतं. तर एकच लक्षात घ्या की हे दूध जे आहे ना, तर ते फुल फॅटवालं दूध आहे. हां, मी मलाई काढून घेतलेली असते त्याची, पण तरीसुद्धा ना प्युअर दूध आहे हे म्हशीच्या गोठ्यातलं. आणि दुधाचं दही लावताना प्रॉपर ते दूध उकळवून थंड करून म्हणजे कोमट करून लावलेलं असतं. आणि तुम्ही ना विरजण कोणतं यूज करताय त्यावरती पण डिपेंड असतं. काही काही विरजण ना अशी त्यांना ना तार येते, म्हणजे असं चिकट असतं एकदम, तर तसं नको आहे. आणि दहीच मुळात विरजणासाठी चांगलं डेअरीमधून आणा तुम्ही. आणि दूधसुद्धा चांगलं असायला हवं आणि उकळवून कोमट केलेलं दूध असावं, जास्त कडक नसावं आणि जास्त थंडही नसावं. अशा दुधामध्ये विरजण टाकायचं, म्हणजे दही अगदी प्रॉपर लागतं. मी अगदी स्टीलच्या डब्यामध्ये दही लावलं ना तरीसुद्धा हे असंच घट्ट दही लागतं. आता रिसेंटलीच मी हे दह्याचं भांडं आणलं आहे, तर यामध्ये तर त्याहून जास्त चांगलं दही लागतं. आणि सकाळी उठल्यानंतर थोडा वेळ ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, खायच्या अगोदर बाहेर काढायचं, मस्त लागतं दही, अगदी मलाईदार असं दही असतं हे. मला तर ना आता बाहेरच्यापेक्षा घरचं दहीच हे माझ्या हातचं मला आवडायला लागलं आहे, मस्त लागतं अगदी.
आज ना अगदी पहिल्यांदाच थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं मी हे भरलं वांगं बनवते आहे. माझी पद्धत थोडी वेगळी आहे. मी कांदा टोमॅटो असं भरल्या वांग्याला फोडणीमध्ये नाही वापरत, पण मी ही एक अशी रेसिपी पाहिली होती शॉर्ट्स व्हिडिओमध्ये, म्हटलं चला आपण ट्राय करूया. आणि नवीन काही म्हणजे वेगळ्या पद्धतीनं आहे तीच भाजी करायला पण बरं वाटतं ना, थोडासा मूड चांगला होतो आपला आणि इंटरेस्ट वाढतो आणि काम करताना मजा येते. तर म्हणूनच मी हे वांगं ट्राय केलं आणि छान होतं हे अशा पद्धतीनं. वन विसल भरलं वांगं असं बोलतात, एका शिट्टीवालं कुकरमध्ये केलेलं. तर कांदा टोमॅटो चिरून फोडणीमध्ये मी वापरला आहे आणि त्या अगोदर लसूण, खोबरं, अद्रक आणि खूप सारी कोथिंबीर टाकून मी मसाला बनवून घेतला होता, म्हणजेच वाटण बनवून घेतलं होतं, तेही वाटण मी टाकलेलं आहे. आणि हे सारं भाजल्यानंतर त्यामध्ये पुन्हा मी गरम मसाला किंवा किचन किंग मसाला आपण ॲड करू शकतो. हिंग पावडर भरपूर टाकलेली आहे आणि नंतर अगदी किंचितसं पाणी टाकून एक शिट्टी करून घेतली. ते पुढे दाखवतेच मी की कशा पद्धतीचं ते वांगं बनलेलं आहे. पण इथे ना मी पुन्हा दह्यातली मिरची बनवते आणि त्याच्यासाठी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडासा लसूण मी वाटून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये. आणि आता तेल, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि पुन्हा खूप सारा हिंग. हिंग तर माझ्या प्रत्येक पदार्थामध्ये आता असतोच, तो आता जिवलग मित्र झाला आहे. पूर्वीचे माझे किचनमधले जिवलग मित्र होते कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची, पण त्याहून जवळचा सध्या माझा मित्र आहे हिंग. तर मी थोडक्यात काय याला फारच क्लोज करून ठेवलेला आहे, पण हिंग चांगलाच असतो वापरलेला. तर अशा पद्धतीनं फोडणी द्यायची आणि मग यानंतर थोडंसं दही यामध्ये टाकायचं आहे. थोडं नाही, बऱ्यापैकी दही टाकायचं असतं. मी थोडं टाकलेलं आहे कारण माझ्याकडचं दही संपलं होतं. तुम्ही पाहिलं की ब्रेकफास्टमध्येच आम्ही इतकं सारं दही खाल्लं होतं, त्यामुळे जेवढं उरलं होतं ना तेवढं मी या दह्याच्या मिरचीसाठी यूज केलं. आणि काही हरकत नाही, आत्ता कमी पडलं ना तरीसुद्धा ही मिरची शिल्लक राहणार आहे. फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून द्यायची आणि उद्या पुन्हा आपण ताज्या ताज्या फ्रेश दह्यामध्ये आपण ही मिरची टाकून खाऊ शकतो. मस्त लागते ही अशी दह्यातली मिरची. पाहिली दह्यातली मिरची मस्त दिसत होती ना, चवीलासुद्धा तितकीच छान झाली होती. आणि हे भरलं वांगं खूप साऱ्या कोथिंबीरीने गार्निश केलं, छानच बनलं होतं. आता मस्त गरम गरम भाकरी करायची. तर दुपारचा बेत संडेचा असा होता. आणि हे जे मी भांडं आणलं आहे ना डिटॉक्स वॉटरसाठी, खरंच खूप कामाची चीज आहे. फक्त यामध्ये मी जे काही चिया सीड्स टाकले होते त्यामुळं नळामधून पाणी येत नव्हतं, तर मी ते सीड्स बंद केले आणि आता डेली यूजसाठी फक्त लिंबू आणि पुदिना वापरते. अगदी रिफ्रेशिंग वॉटर बनतं यामध्ये. गोड लिंबू सरबत पिण्यापेक्षा किंवा गोड मोहितो करून पिण्यापेक्षा मला असं वाटतं हे पुदिना आणि लिंबूचं फक्त नॉर्मल वॉटरच अगदी उत्तम. आणि तसंही आपण आता बऱ्याच जणींनी शुगर कमी केली आहे, कमीत कमी शुगर खाण्याचा प्रयत्न करतो ना आपण, तर त्याच्यासाठी हे वॉटर खरंच हेल्पफुल आहे. आणि नॉर्मल पाणी पिण्यापेक्षा हे असं एक ग्लास पाणी पिले ना की खरंच खूप फ्रेश आणि थंड वाटायला लागतं त्या पुदिन्यामुळे.
तर चला, संडेची माझी अशी काही छोटी छोटी कामं आहेत की ज्याच्यामुळे माझा येणारा आठवडा अगदी छान सुरळीत जातो, ती मी करायला सुरुवात केली आहे. जसं की मी आठवडाभर जी काही मलाई साठवते, दुधावरची साय मी साठवून ठेवलेली असते. याबद्दलसुद्धा बऱ्याच वेळेला कमेंट आली आहे की तू कशा पद्धतीने त्याचं दही लावते किंवा किती दिवस स्टोअर करून ठेवते. तर 8 दिवस, कधी कधी 2 आठवडे म्हणजे 15 दिवसाची सुद्धा साय असते. आणि ती मी अशा पद्धतीनं फ्रीजमधून काढून नॉर्मल टेम्परेचरला आणली होती आणि त्यानंतर आता मी तिला गरम करायला ठेवलं आहे. म्हणजेच प्रॉपर मी ते गरम उकळवून घेते, प्रॉपर उकळवत नाही, सॉरी, फक्त गरम करून घेते, एकजीव करून घेते आणि मग पुन्हा तिला कोमट होईस तोपर्यंत वेट करते आणि कोमट झाली की मग त्यामध्ये विरजण टाकते. तर चहासाठी मला मयुरीने सांगितलं होतं की तू दालचिनी पावडर वापरायला चालू कर, जी तुझ्यासाठी आणि तुझ्या शुगर असणाऱ्या सासूबाईंसाठी सुद्धा युजफुल ठरेल.
तुमच्यासाठी मी क्लास
तर तीही आज मला बनवायची आहे. तर त्या अगोदर हे बघा, हे अशा पद्धतीनं मी दही लावून घेतलं. चहा घेऊन झाला, दही लावून झालं आणि लगेचच आता हे थोडेसे छोले भिजायला घालते. हे इतके छोले मी घेतलेत कारण हे फक्त ब्रेकफास्टसाठी आहेत, भाजीसाठी नाही आहेत. याच्यापासून मी काय ब्रेकफास्ट बनवणार आहे हे उद्या कळेलच. आणि हो, भिजत घालताना छोले किंवा जो काही चणा असतो गावचा त्यामध्ये आवर्जून मीठ टाका, म्हणजे त्याच्यावरची जी स्किन आहे ना ती प्रॉपर अशी नरम शिजली जाते. आणि आता उद्याच्या भाजीसाठी ही छोटी चवळी भिजायला घालतीये. तर ही सारी अशी वीकेंडची तयारी एकदा वीक चालू झाला ना की खरंच खूप कामी येते.
वाटतं ना रिफ्रेशिंग?
खूप मस्त वाटतं.
मग
ह्याच्यात आईस क्यूब जरी टाकले ना 2-4 तरी दिवसभर आपलं.
नाही, आम्ही काय करतो, वरून थंड पाण्याची बाटली टॉपअप करतो.
Okay okay.
पित राहायचं ते कंटिन्यू, रिफ्रेशिंग वाटतं एकदम. लिंबू सरबत पिण्यापेक्षा हे छान आहे ना, पुदिना आणि लिंबू.
खूप चांगलं.
आता यानंतर लगेचच मी पनीर बनवतीये. बरं, जे काही हे दूध आहे आम्ही जे गोठ्यातून आणतो तर याचं बऱ्यापैकी पनीरही बनतं बरं का. आणि लिंबूनी ना हे दूध फाटलंच जात नाही, म्हणून मी हे अशा पद्धतीनं हे थोडंसं असं व्हिनेगर यूज करते. यामध्ये व्हिनेगर टाकलं उकळत्या दुधामध्ये की लगेचच त्याचं पनीर बनायला सुरुवात होते. किचनमध्ये रोज स्वयंपाकामध्ये लागणारी पावडर, धने जिरे पावडर बनवते. तर वीकेंडलाच ही अशी छोटी छोटी सारी कामं करून घ्यायची. ही जरी छोटी वाटत असली ना तरी ही खूप वेळखाऊ असतात आणि ऐन वेळेला मग आपल्याला रोज सकाळी आणि संध्याकाळी स्वयंपाक करताना याची आठवण होते आणि गडबडही होते मग. आणि रोज थोडी थोडी बनवण्यापेक्षा वीकची किंवा 15 दिवसाची, महिनाभराची करून ठेवली तरी काही हरकत नसते. डीमार्टमध्ये धने आणि जिरे यांची तयार पावडरही मिळते, तीही मी आणून पाहिली, पण त्यापेक्षा घरी जी आपण स्वतः बनवतो ना तिला जास्त असा स्मेल किंवा फ्लेवर असतो असं मला वाटतं, म्हणून मग मी घरीच बनवते. आणि ही दालचिनी ही पण डीमार्टमधून मी आणलेली आहे, किती छान मिळाली आहे बघा. तर तिला मी थोडंसं गरम करून घेतलं आहे पॅनमध्ये आणि अर्धं अर्धं कट करून मिक्सरला त्याची पावडर बनवते आहे. जेव्हापासून मयुरीने कॉमेंट केली होती ना तेव्हापासून हे माझ्या मनात होतं बरं का, की बॅक ऑफ the माइंडला होतं की आपल्याला ना दालचिनीची पावडर बनवायची आहे. दालचिनीचा तुकडा असा मोडून चहामध्ये टाकणं आणि डायरेक्ट पावडर टाकणं यामध्ये फरक आहे ना खूपच. तर आता थोडीशी जरी मी पावडर टाकली तरी काम होणार आहे. आज संडेही आहे आणि मॅरेथॉन झाली आहे, आराम हवा आहे आहोंना, म्हणून कुठे बाहेरही जायचं नाही आहे. तर खूप सारी ही अशी छोटी छोटी कामं काढली होती मी, जेणेकरून माझा आता येणारा आठवडा खरंच अगदी बिनधास्त विदाऊट टेन्शन जाणार आहे. आणि आज ना स्वयंपाकाचाही लोड नव्हता, कारण जेव्हा मॅरेथॉन असते तेव्हा आहोंना चिकन खायचं असतं. पण आज प्रितीश नाही आहे घरी, तर मी घरी बनवणार नव्हते. मग आहोंनी एक ऑप्शन शोधून काढला की खूप दिवस झाले आपण पथिकची बिर्याणी नव्हती खाल्ली. जर का या एरियामधल्या कोणी व्हिडिओ पाहत असेल तर त्यांना माहिती आहे की पथिकची बिर्याणी किती फेमस आहे. तर आज आम्ही चिकन बिर्याणी पथिकवाली ऑर्डर करणार होतो, म्हणून मग तेही टेन्शन नव्हतं. तर हे बघा, अशा पद्धतीनं या जामच्या ज्या बॉटल आहेत रिकाम्या झालेल्या, त्या किती कामाला येत आहेत बघा. एकामध्ये मी धनेजिरे पावडर जी बनवली होती ती ठेवून दिली आणि आता ही दालचिनी पावडर काढती आहे. आता अगदी इझी टू यूज झाले आहे मला, की पटकन मी घेऊन चहामध्ये टाकू शकते. आणि हां, तयार चहाच्या वरतीसुद्धा अशी ना आपण ती दालचिनी पावडर टाकून थोडीशी अशी भुरभुरून चहा पिऊ शकतो. मस्त लागतो तसाही चहा. आहोसुद्धा आलेत आता मला मदत करायला, कारण नारळ फोडणं हे माझ्याकडून काही होत नाही. तर आठवडाभर जो काही मी ब्रेकफास्ट बनवते त्यामध्ये कधीकधी ना नारळाची चटणीही असते, तर त्याच्यासाठी ओलं खोबरं आठवड्याच्या शेवटी म्हणजेच वीकेंडला रेडी करून ठेवायचं. आहो तेच करतायत, नारळ फोडतायत, तोपर्यंत मी पुन्हा इकडे जवसाची चटणी करायला घेतली आहे. जवस हे थायरॉईड लोकांच्यासाठी खरंच खूप युजफुल आहे. मग जवसाची चटणी अशी घरी बनवलेली अगदी इन्स्टंट बनते आणि जवस ना असं भाजलेलं एक एक चम्मच खावं असं म्हणतात, पण ते खाल्लं नाही जात. मग चटणी जर काही अशी बनवली ना तर मात्र रोज ताटाला सकाळ आणि संध्याकाळ एक एक चम्मच चटणी घेतली की काम झालं, जवस खाल्लं जातं. मग ओमेगा 3 सुद्धा मिळतं यातून आपल्याला. तर मी काय करते, मीठ आणि जो काही कोल्हापुरी मसाला आहे म्हणजे घरचा तिखट मसाला जो भाज्यांना आपण वापरतो तो मी त्यामध्ये ॲड करते. हे बघा, हे अशा पद्धतीनं जेवढं आपल्याला हवं आहे टेस्टप्रमाणे मस्त होती ही चटणी, बाकी काहीही लागत नाही. लसूण वगैरे मी या चटणीला वापरत नाही, फक्त लाल तिखट, मीठ आणि भाजलेले जवस. आता उरलेले हे थोडेसे जवस म्हणजे उरवून घेतलेत मी, याचा मी फेस पॅक बनवणार आहे, म्हणून त्याच्यासाठी तेही भिजायला ठेवून दिले. आणि जो काही आहोंनी नारळ फोडून दिला होता तो अशा पद्धतीनं स्वच्छ करून आणि कोरड्या कपड्याने पुसून अगदी कोरडा करून आठवड्याभरासाठी ग्लासच्या कंटेनरमध्ये म्हणजेच काचेच्या डब्यामध्ये मी आता याला ठेवून देणार आहे.
हे असं ओलं खोबरं जर का वीकेंडला तयार करून ठेवलं तर सांगा बरं किती काम हलकं होतं. मग पटकन चटणी बनवायला किंवा भाज्यांमध्ये घालायला वाटण बनवतो आपण, त्याच्यासाठी हे कामी येतं. आणि मी ना कधीच असं ओलं खोबरं वगैरे विकत नाही आणत, नारळच आणायचा आणि फोडून घ्यायचा. खरं तर गावावरून नारळ आणायला मी विसरले आणि त्याचा अजूनही मला रिग्रेट आहे, पण मी लवकरच जाणार आहे गावाला, तर पुन्हा गेले ना की घेऊन येईन. तर चला बघूया की पनीर बघा, इतकं सारं पनीर बनलं होतं आणि विचारांच्या तंद्रीमध्ये मी हे इतकं सारं हाय प्रोटीनवालं पाणी पनीरचं वाया घालवलेलं आहे. पुढं काय आता, पुढं काय, अजून किती कामं पेंडिंग आहेत याच्या विचारामध्ये होते आणि कॅमेरा सेट करायचा इकडून तिकडून, या सगळ्या गोंधळामध्ये मी ना हे आज चक्क पाणी वाया घालवलेलं आहे. हे पाणी वाया घालवायचं नसतं आणि याच्यामध्येच कणिक मळायची, चपात्या अगदी सॉफ्ट होतात किंवा भाजीला आपण वापरू शकतो. हाय प्रोटीन वॉटर असतं ते, हे पनीरचं जे काही निघालेलं असतं, पण ते आज चुकून माझ्याकडून वेस्ट झालेलं आहे. तर हे अशा पद्धतीनं चाळणीमध्ये घेऊन खाकरा बनवण्यासाठी मी हा लाकडी ठोकळा एक विकत आणला होता डीमार्टमधून, तोच आहे आणि याचा मी हा अशा पद्धतीने वेगवेगळ्या कामांसाठी वापर करत असते. त्यातलंच एक काम म्हणजे हे असं पनीर बनवणं. यामधलं ना पूर्ण पाणी निघणं खरंच खूप गरजेचं असतं, तरच पनीरचे क्यूब छान बनतात. आणि जेव्हा 1 लिटर दुधाचं पनीर बनवते त्यावेळेला हा जो काही पनीर मेकरचा बॉक्स आहे स्टीलचा, तो अगदीच कामाला येतो, बघू शकता तुम्ही. पण वॉटर अगदी काढून घ्यायचं त्यामधलं पूर्णपणे आणि मग हे पनीर बॉक्सला ट्रान्सफर करायचं आणि पुन्हा जे काही उरलं सुरलं पाणी आहे ते अशा पद्धतीनं काढून यावरती वेट ठेवून रात्रभर आता हे ठेवून द्यायचं आहे. तर अशीही कमेंट होती की ही पनीर मेकर जो काही तू घेतला आहेस तो खरंच कामाचा आहे का? तर जेव्हा 1 लिटर दुधाचं जेव्हा पनीर बनवतो ना आपण, तर तेव्हा हे खरंच उपयोगी येतं. पण जेव्हा 1 लिटरपेक्षा जास्त दूध यूज करायचं असतं आपल्याला पनीरसाठी, तेव्हा मात्र हे भांडं मग छोटं पडतं. मग त्यावेळेला मोदक पात्र किंवा इतर चाळणीवालं डब्बा बॉक्स घ्यावा लागतो. येणारा आठवडा सुरळीतपणे घालवण्यासाठीची जी काही छोटी मोठी तयारी होती माझी, ती सारी करून झालेली आहे. माझ्यासाठी आणि आहोंसाठी तर बिर्याणी आहेच, पण मम्मींसाठी एक पालेभाजी आणि अशी मस्त टुम्म फुगलेली भाकरी बनवली. हा असा आमचा आजचा संडे अगदी प्रोडक्टिव्ह आणि तरीसुद्धा खूप असा रिलॅक्सिंग गेलेला आहे. चला, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.